या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी शून्य एक एकवीस. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
चोरी करणारा जितका गुन्हेगार तेवढाच गुन्हेगार त्या गुन्ह्यात त्याला मदत करणारा असतो. नाशिक शहरातून अनेक पोलीस स्टेशनच्या हद्दीतून मोटारसायकल चोरीचे प्रमाण बरेच वाढले आहे आणि गुन्हेगारीने डोके वर काढले आहे. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी वरिष्ठांनी मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन यांना आदेश देऊन मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे अतिशय मेहनतीने मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांच्या घटनास्थळी भेट देऊन तेथील सीसीटीव्ही फुटेज चेक करून माहिती काढून आरोपी यांची माहिती काढली असता मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी राजन याने नाशिक शहरामधून मोटारसायकल चोरी करून मालेगाव, श्रीरामपूर, शिर्डी भागात विक्री केल्या आहेत. अशी माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन, नाशिक शहर यांना दिली. त्यांनी टीम यांना योग्य ते मार्गदर्शन केले. वरिष्ठांच्या पूर्वपरवानगीने पथक तयार करून त्यांनी वेळोवेळी तांत्रिक माहितीच्या आधारे मागील पंधरा दिवसांपासून मालेगाव, श्रीरामपूर, शिर्डी भागात जाऊन अथक परिश्रम करून मोटारसायकल खरेदी करणारे अरविंद महादेव सोनोने, जुबेर मुख्तार अख्तर, वैभव बंडू यांचा शोध घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी रेकॉर्डवरील आरोपी यांच्याकडून चोरीच्या मोटारसायकल खरेदी केल्याची कबुली दिली आहे. त्यावरून दोन पल्सर मोटारसायकल आणि पाच ॲक्सेस मोपेड मोटारसायकल अशा एकूण चार लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या सात मोटारसायकल जप्त करून नाशिक शहरातील सहा पोलीस स्टेशनचे सात गुन्हे उघडकीस आणले आहेत. वरील पोलीस स्टेशनचे गुन्हे उघडकीस आणून जप्त मुद्देमाल व आरोपी यांना पुढील कारवाई कामी म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सर्वस्वी कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सम डॉक्टर समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, अतुल पाटील, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी यांनी केलेली आहे. शेवटी जनतेच्या मनात एकच प्रश्न, सावकार आले, चोरांच्या मुसक्या कधी आवळणार? वृत्तसंकलन रफिक सय्यद.